ठाणे शहराचे नागरिकीकरण झपाट्याने होत असून वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नागरिकांना पुरेशा सेवा सुविधा देता याव्यात यासाठी महानगरपालिकेचे नवीन प्रशासकीय भवन उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. सदरची प्रशासकीय इमारत वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या परिसरात उभारण्यात येणार असून इमारतीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आज उपायुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये प्राथमिक कामं वेगाने करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, उपनगर अभियंता विकास ढोले, विनोद पवार, शुभांगी केसवानी, कार्यकारी अभियंता धनंजय मोदे, आसावरी सोरटे यांच्यासह संबंधित कंत्राटदार उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेचे अस्तित्वातील प्रशासकीय भवन हे 4 मजली असून वाढत्या कामाची व्याप्ती लक्षात घेता जागा अपुरी पडणार आहे. आगामी काळातील जागेची उपलब्धता लक्षात घेऊन रेमंड कंपनीच्या जागेत 32 मजली इमारत उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या संदर्भात आयुक्तांनी सर्व संबंधित विभागाचा आढावा घेतला. या जागेतील बहुतांश झाडे बाधित होत असून ती नष्ट न करता त्यांचं नवीन जागेत पुनर्रोपण करण्याचं काम सुरू असल्याची माहिती या बैठकीत संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे. महापालिकेच्या सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीत असलेल्या कार्यालयांची जागा आगामी काळात आवश्यक असलेली जागा विचारात घेऊन त्यानुसार नियोजन करण्यात यावे. तसेच या विभागांमध्ये अधिकारी कर्मचारी यांची बैठक व्यवस्था योग्य प्रकारे होण्याकरिता जागेचं नियोजन करण्यात यावे. महासभेचे सभागृह स्वतंत्ररित्या बांधण्यात येणार असून आगामी 50 वर्षातील नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन बैठक व्यवस्था करण्यात यावी अशा सूचनाही यावेळी देण्यात आलेल्या आहेत. इमारतींमधील सर्व मजल्यांवरील कार्यालयामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश व हवा खेळती राहील याकडे काटेकोरपणे लक्ष द्यावे अशी चर्चा यावेळी करण्यात आली. सद्यस्थितीमध्ये शहर विकास विभागामार्फत नकाशे आराखड्यात मंजुरी प्राप्त झाली असून मृदू परीक्षणाचं काम सुरू आहे. केंद्रीय पर्यावरण व वन आणि हवामान बदल मंत्रालय यांच्याकडून आवश्यक त्या मान्यता प्राप्त झालेल्या आहेत. अंदाजे सन 2027मध्ये पूर्ण होणाऱ्या या इमारतीचं बांधकाम विहित मुदतीत या दृष्टीने नियोजन करून काम करावे असे निर्देशही आयुक्तांनी दिले आहेत.